नमस्कार मंडळी, कसे आहात? तर वजन कमी करण्यासाठीच्या टिप्स आणि आज मी ग्लोविंग स्किन होण्यासाठी किंवा स्किनवर आपण म्हणतो ना ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स येतात किंवा काळसर डाग किंवा डाग उठलेले असतात किंवा स्किन काळसर झालेले आहे, त्याच्यासाठी साबणसुद्धा बनवलेला आहे. तर आज माझा उपवास असल्यामुळे ना सकाळी मी टिफिन बनवला होता. दोघांचे टिफिन गेल्यानंतर घरातली कामं मला आवरायची होती. तर मी तुम्हाला कामं आवरत आवरत टिप्स सांगते. तर आज माझा उपवास असल्यामुळे मी सकाळी एक ग्लास भरून दूध पिलं, नाश्ता काही केला नाही मी आज, कारण की स्वतःसाठी एकट्यासाठी एवढं सगळं करू वाटत नाही. नंतर खिचडी परतून मी खाते एक वाजता वगैरे, पण एक ग्लास भरून दूध पिलं, त्याच्यामध्ये मी साखर वापरली बरं का, कारण बिना साखरेचं दूध मला काही आवडत नाही. आता घरातली कामे आवरत आवरत तुम्हाला सांगते वजन कमी करताना चूक काय होते मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा वजन कमी करताना आपण काय करतो, दुसऱ्याबरोबर कंपॅरिझन करतो. तर पहिलं कंपॅरिझन दुसऱ्याबरोबर करायचं नाही आहे, आपलं आपलं आपल्याला वजन कमी करायचं, आपल्याला जगाचं घेणं देणं नाही आहे, आपल्याला आपलं बघायचं आहे, बाकीच्यांचं काही गरज नाही आहे आपल्याला बघण्याची. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे काय म्हणतो ते, तूप खाल्लं म्हणून रूप येतं असं नसतं. तसं थोडासा तरी वेट करायचा आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही आज सुरुवात केली, 2 दिवसांनी 3 दिवसांनी तुम्हाला वाटतंय की आता अजून कसं नाही कमी झालं, अजून कसं नाही कमी झालं. कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो आणि बदल असतो ना तो आपल्या आसपासच्या लोकांना जे आपल्या जवळ राहतात ना त्यांना दिसत नाही. तो बदल कुणाला दिसतो, ज्यांना आपल्याला खूप दिवस झाले, म्हणजे तुमची आई म्हणा किंवा तुम्ही एखाद्या शेजारी 4-5 दिवसातून गेला किंवा खूप दिवसातून जे लोक तुम्हाला बघतात ना त्यांना बदल दिसतो. त्यामुळे तुम्ही सातत्याने प्रयत्न करत राहा. आता मी तुम्हाला सांगते सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या करायच्या वजन कमी करताना. तर महत्त्वाचं म्हणजे ज्याला खूप वजन कमी करायचं आहे त्यांना 2 ते 3 महिने किंवा 3 ते 6 महिने, आता वजन किती वाढलेलं आहे त्याच्यावर सगळं डिपेंड करतं. ज्याचं वजन खूप वाढलेलं आहे, आता मी माझं फॉर एक्झाम्पल सांगते, त्याच्यावरून सांगते. मी लग्नाआधी 47 होते, लग्नानंतर 103 किलो झाले. 103 किलोवरून माझं डिलिव्हरी झाल्यानंतर मी 84वर आले. पण 84 किलो वजन 5 फूट 8 इंचाच्या बाईला, आता मी बाई झालेली, आता मुलगी नाही आहे, तर 5 फूट 8 इंचाच्या गृहिणीला किंवा मला ते जास्तच होत होतं. आता मग 84 किलोवरून मी ॲटलिस्ट 70 तरी असावं, म्हणजे असं मला सगळे म्हणायचे की तुझं 70वर तरी वजन आलं पाहिजे, कारण एका बाळाची आई आहेस तू, तर 70वर पण वजन आलं पाहिजे तुझं. त्यामुळं त्या हिशोबाने मी प्रयत्न करत गेले. तर चावून चावून खाणे, सलाद खाणे, कमी तेलाच्या भाज्या खाणे किंवा आपण म्हणतो ना हे करणे, सांगते तुम्हाला, त्याआधी तुम्हाला सांगते हा साबण बनवायचा ना, ह्याच्या मसूर डाळीचा मी साबण बनवते. आता किती मसूर डाळ घ्यायची नाही आहे, 2 चमचे मसूर डाळ घेतली आहे, मला 2 साबण बनवायचे आहेत. तुम्हाला मी टिप्स सांगते. टिप्स सांगता सांगता हे का सांगते, परत तुम्हाला कळायचं नाही मी नक्की काय केलेलं आहे. मॉइश्चर असतं ना जे डाळीमध्ये, ते जावं याच्यासाठी डाळ थोडीशी भाजून घेतली. आता काय करायचं आहे, पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जो सोप बेस असतो ना तो फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे, मी प्रोडक्टसुद्धा टॅग करते. तर तो सोप बेस आहे. आता मी तर दोनच साबण बनवते कारण घरामध्ये आहेत जेमतेम 3 लोकं, त्यामुळे 2 साबण बस होतील. दुसऱ्या वेळेला मी वेगळ्या पद्धतीचं साबण बनवेल. आता हा टॅनिंगसाठी, टॅनिंग रिमूव्हलसाठी किंवा म्हणजे आपण म्हणतो ना ब्लॅक हेड्स वगैरे स्किनवर येतात, त्याच्यासाठी हा साबण बनवते. आता ती जी आपण मसुरीची डाळ घेतली आहे ना, ती त्याच्यातलं मॉइश्चर कमी झालं म्हणजे सुकली ना, ती गरम केली आहे, मॉइश्चर येतं. जर डायरेक्ट तुम्ही बारीक केली ना गरम गरम तर पाणी सुटतं, त्याला पाणी नाही सुटलं पाहिजे, त्यामुळे त्याला थंड व्हायला ठेवली आहे. तोपर्यंत हे आपल्याला मेल्ट करायला ठेवायचं एखाद्या भांड्यामध्ये. ह्याला हा जो बेस आहे ना ह्याला उकळू द्यायचं नाही आहे, म्हणजे पातळ झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे. तर 2 साबणासाठी असं मी घेतलेलं आहे. आणि ती डाळ बारीक करताना आपल्याला त्याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ पण टाकायचं आहे. तांदळाचं पीठ, डाळ, 1 चमचा तेल आणि 1 व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. आता पुढची प्रोसिजर तुम्ही बघा, तुम्हाला तोपर्यंत मी वेट लॉस टिप्स सांगते. आता वेट लॉस टिप्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते तुम्ही 5 टायमिंगला जेवलं पाहिजे. तुम्ही 2च टायमिंगला जेवताय, एकच टायमिंगला जेवताय ते नाही, 5 टायमिंगला सकाळी काहीतरी थोडंसं हलकंसं बदाम, ब्लॅक कॉफी, नंतर नाश्ता, प्रॉपर नाश्ता, पोटभरी नाश्ता, त्याच्यानंतर दुपारचं जेवण विथ सॅलड, त्याच्यानंतर संध्याकाळी 5, 5:30, 6 तुम्ही काय खाता तेव्हा हलकं स्नॅक खाल्लं पाहिजे आणि संध्याकाळी हलकं जेवण केलं पाहिजे. एवढ्या वेळा तुम्ही खाल्लं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे 5ही टायमिंगला काही खा, पाणी प्या, जेवा, काय करायचं ते का करा, पण सगळं चावून चावून खायचं आहे, अगदी व्यवस्थित चावून चावून खायचं आहे. मैदा अजिबात खायचा नाही आहे. बाहेरचे जे आपण म्हणतो ना, ज्याला सुरुवातीचा स्टेजला मी सांगते खूप वजन कमी करताना मैदा अजिबात खायचा नाही आहे, साखर अजिबात खायची नाही आहे आणि बाहेरचे जे आपण आणतो ना बिस्किटं वगैरे ते सुद्धा खायचं नाही आहे. एवढं फॉलो करा. आणि ज्याला फास्ट वजन कमी करायचं ना त्यांना पाठ झालं असेल की मी भाकरी खाल्ली, मी 3 महिने फक्त उपवासाला चपाती खाल्ली किंवा कार्यक्रमांना मी कंटिन्यू भाकरी खाल्ली, भाकरीनं माझं वजन कमी झालं. तेलाचा वापर कमी केला, पातळ भाजीमध्ये मी तेल वापरलं, सुक्या भाजीमध्ये मी तूप वापरलं. फक्त बाहेरचं कुणी आलं आणि आपल्याला खूपच तेल घालावं लागलं, कारण पाहुणे वगैरे आल्यावर आपल्याला तेल वापरायला लागतं, तर मी तेल काढून भाजी खाल्ली, बाकी काय केलेलं नाही आहे. तर ह्या सगळ्या टिप्स आहेत, मी अशाच तुम्हाला टिप्स शेअर करत जाईल. आता व्हिडिओ संपत आलेला आहे आणि आपला साबणसुद्धा तयार होणार आहे. हा जो मोल्ड आहे याच्यामध्ये हे मिश्रण ओतायचं आहे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याला बुरशी येत नाही. 3 ते 6 महिने हा साबण टिकतो. जर तुम्हाला मसुरीचा साबण बनवायचा असेल डाळीचा, तर ती पहिल्यांदा भाजून घ्या, थोडीशी मॉइश्चर कमी होऊ द्या, मग बनवा, कारण ह्या चुका होतात आणि त्याचा स्किनवर वाईट परिणाम होत नाही, पण बुरशी लागते, बाकी काय होत नाही. तर तुम्हाला साबण बनवायचं असेल तर तुम्ही योग्य पद्धतीने बनवा.
आणि प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. बघा, छान असा साबण झालेला आहे तयार. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ज्यांना वजन कमी करायचं आहे, स्किन ग्लोईंग टिप्स वगैरे सगळं तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल, तुम्ही म्हणाल ते मिळेल. तर बाय बाय.